भाजप मशिदीवरील भोंगे उतरवणार. भाजपच्या अजेंड्याला दादांचा विरोध. भोंग्यांवरून महायुतीत राजकारण तापलं. मनसेनंतर आता भाजप मशिदीवरील अवैध भोंगे उतरवण्यासाठी मैदानात उतरलंय. मशिदीवरील अवैध भोंग्यांवर कारवाईची मागणी जोर धरतीये. त्यामुळं अवैध भोंग्यांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. तर भाजपच्या किरीट सोमय्यांनी मुंबईत 1600 मशिदींवरील भोंगे अवैध असल्याचं सांगत ते उतरवणार असल्याचा इशारा दिलाय. त्यामुळे अस्वस्थ मुस्लिम नेत्यांनी अजित पवारांकडे तक्रार केली आहे.
ते लोक असं म्हणतात की मुंबई शहरात 1500 भोंगे होते, त्या 1500 भोंग्याला त्यांना उतरलेलं आहे. त्याचं असंही म्हणणं आहे की आम्ही मंदिरवर, गुरुद्वारावर सगळ्यांच्याकडे जितकेही भोंगे होते त्या भोंगेला आम्ही नोटीस देऊन उतरलेलं आहे. आता बघूया काय आहे त्यांना. आता सुप्रीम कोर्टने म्हणलं आहे की अजान जे आहे ते नॉईज पोल्युशन मध्ये येतच नाही, तर त्याचं काय करायचं? तर सगळी वस्तू आहे, आम्ही साहेबाकडे टाकलेली आहे, अजितदादाकडे. त्यांनी म्हटलंय की ठीक आहे, विचार करेल आणि आम्ही तुमच्याकडे उत्तर देऊ.
तर मुस्लिम नेत्यांच्या तक्रारीनंतर अजित पवारांनी अनधिकृत भोंग्यांसंदर्भात बैठक बोलावली. एवढंच नाही तर अजित पवारांनी थेट किरीट सोमय्यांना तंबी दिल्याची चर्चा आहे. अजित पवारांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात. नियमांची पायमल्ली करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे पोलीस आयुक्तांना आदेश देण्यात आले. सोमय्यांच्या दबावात येऊन पोलिसांनी कारवाई करू नये. सोमय्यांनी कुठल्याही मशिदीत जाऊ नये, पोलिसात जावं. मात्र न्यायालयाच्या निर्णयानुसार सोमय्या भूमिका घेत असल्यानं मंत्री आशिष शेलारांनी सोमय्यांची पाठराखण केली आहे. त्यामुळे भोंग्यांच्या मुद्द्यावरून महायुतीत राजकारण तापलंय.
उसमें डीसीएम साहब का कहना था कि उन्होंने किरीट सोमैया को स्पष्ट निर्देश दे दिया है कि वो कहीं भी किसी मस्जिद और मदरसे में जाने की आवश्यकता नहीं है. अगर उनको कोई शिकायत होगी तो वो संबंधित पुलिस स्टेशन में ही जाएंगे. और पिछले 2 महीनों में किरीट सोमैया किसी भी मोहल्ले में उसकी मस्जिदों में नहीं गए हैं, पुलिस स्टेशन में उनका विजिट हो रहा है.
अजितदादा एका वेगळ्या पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि पुन्हा स्पेसिफिकली या विषयात अजितदादा काय बोलले मला माहीत नाही, पण मोठ्या प्रमाणात अवैध आणि ज्याला आपण म्हणू एका मर्यादेच्या वर या भोंग्याच्या आवाजाने त्रस्त समाजाने न्यायालयात धाव घेतली आहे, न्यायालयाने आदेश दिलेत आणि त्यामुळे अवैध आणि मर्यादेच्या बाहेर न्यायालयीन आदेशाच्या कक्षात येणारे भोंगे उतरवले आणि उतरवले गेले पाहिजे, ही किरीट सोमय्यांची भूमिका योग्य आहे.
लोकसभा निवडणुकीपूर्वी मनसेनं भोंग्यांचा मुद्दा तापवला होता, तर कोर्टाच्या निर्णयानंतर अनधिकृत भोंगे हटवण्यात आले. मात्र आता मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर महायुतीतील पक्षच भोंग्यांच्या मुद्द्यावर आमने सामने आलेत. त्यामुळे पोलीस अजित पवारांचे निर्देश पाळणार की भाजप नेत्यांच्या दबावात कारवाई सुरूच ठेवणार असा सवाल विचारला जातोय. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.